उद्या दिनांक 14 मे 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जयंतीचा दिवस आहे आणि मागच्या वर्षीच्या शासनाच्या GR प्रमाणे सर्व थोर महापुरुषांच्या जयंत्या ह्या शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये साजऱ्या करण्यात याव्यात याचे बंधन आहे. परंतु आमच्या निदर्शनास आलेले आहे की या पद्धतीने नियमांचं पालन होत नाही आहे. त्यासाठी उद्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्ताने सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून त्या ठिकाणी अभिवादन करण्यात यावे. त्याचप्रमाणे अनेक शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये आम्ही पाहिलेलं आहोत की त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा देखील लावलेली नाही आहे, उपलब्ध नाही आहे. त्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यास आलेलो आहोत की ज्या ज्या शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा लावण्यात आलेली नाही आहे, त्यानंतर पूजन अभिवादन केलं जात नाही, अशा अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती शिस्तभंगाची कार्यवाही आपण करावी आणि कंपल्सरी सर्वांना शासकीय व निमशासकीय कार्यालयांना जयंती साजरी करण्याचे आदेश द्यावे. जर असे झाले नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्या ठिकाणी त्या त्या कार्यालयांच्या समोर उग्र अशा स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.